छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामठी गावामध्ये अवैध दारू विक्री बरेच वर्षापासून सुरू आहे. तरुण पिढी व्यसनाधीन झाली आहे. काहींची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत तर काही महिला तरुणपणीच विधवा झाल्यात. पती कमी वयातच गेल्यामुळे सर्व लहान मुलांची जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे. मुलांचं शिक्षण संगोपन करून शेतमजुरी करत आहे आणि त्यांचा उदरनिर्वाह चालवत आहे. यावर गावकऱ्यांनी पण लक्ष दिलं नाही, पण आज सर्वांचे डोळे पाणावलेले दिसत आहे. गाव संपूर्ण जागा झालेला आहे. यासाठी ठोस पावलं उचलणार असं सरपंच आणि ग्रामसेवक यांनी सांगितलंय. दारू विक्री बंद व्हावी. विशेष ग्रामसभेमध्ये विषय मांडून दारू विक्रेत्यांची नावं घोषित करण्यात आली आहे. ग्रामसभेमध्ये उपस्थित सरपंच, उपसरपंच शेख मुनाफ शेख, न्याज मोहम्मद, सदस्य मधुबाला खिवसरा, सौ रेखा विजय पाटील, ग्रामसेवक दिलीप सुरवाडे, ग्रामपंचायत कर्मचारी आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये समिती गठीत करण्यात आली आहे. दारू बंद न झाल्यास सरपंच आणि महिलांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. सरपंच यांनी सांगितलंय की शासकीय अधिकारी यांना पत्रव्यवहार करून जर दारू बंद झाली नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. सरपंच सौ उषाबाई पाटील यांनी जर जामठी गावातील दारू बंद न केल्यास आम्ही उपोषणाला बसू अशा प्रकारे इशारा दिलाय. शासकीय अधिकारी यांना जाब विचारू असं सरपंचांनी महिलांना आश्वासन दिलंय. जामठी येथील महिलांना न्याय न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. बऱ्याच दिवसांपासून दारू ही विक्री होत असून यावर आज पावेतो तोडगा निघाला नाहीये. सरपंच, ग्रामसेवक यांनी तात्काळ हनुमान मंदिर येथे मीटिंग घेऊन आज दिनांक शुक्रवार रोजी या दिवशी ग्रामसभा बोलावून समिती गठीत करण्यात आली आहे. समिती गठीत केली गेली, त्यामध्ये अकरा सदस्य घेण्यात आले. अध्यक्ष प्रमिला बोदडे, उपाध्यक्ष नंदाबाई पाटील, सरलाबाई पाटील, संदीप पाटील, पवन महाजन, शुभम पाटील, अमोल पाटील, सतीश पाटील, विकास पाटील, ईश्वर पाटील, राजेंद्र शेडके. तसेच जामठी येथील महिलांनी एकजुटीच्या बळावर ग्रामपंचायत प्रशासनाला धारेवर धरून ठरावास मंजुरी द्यावी लागली. ही समिती यापुढील जामठी दारू विक्रेत्यांविरुद्ध प्रशासनाच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला जाईल. यासाठी सरपंच, ग्रामसेवक यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. गावातील महिलांनी दारू चालू असताना बऱ्याच महिलांचे घर उद्ध्वस्त झालेले आहे. गावातील महिलांनी सांगितले की माझ्या घराची परिस्थिती अशी आहे की माझा मुलगा दिवस काम करून आला की मिळालेल्या पैशांची पूर्ण दारू पिऊन येतो. माझ्या घराचे हाल पाहावले जात नाहीयेत. आपल्या घराची कथा सांगताना महिलांना अश्रू अनावर झाले. अशा प्रकारे बरेच कुटुंब या दारूमुळे उद्ध्वस्त झाले, त्यांच्या घराची राख रांगोळी झाली आहे. तसेच सरपंच, ग्रामसेवक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगवरती समितीला साथ देऊन दारूबंद करण्यासाठी लढा देऊ. गठीत समिती महिला सरपंच, ग्रामसेवक, समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य समितीने गावासाठी उचललेले पाऊल हे महत्त्वाचे आहे.
शासकीय अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करण्यास सरपंचांचा पुढाकार राहील. दारू बंद करावी या विषयावरती शासकीय अधिकाऱ्यांनी यावर ॲक्शन न घेतल्यास महिला आणि सरपंचांचा आंदोलन करण्याचा इशारा, काही अनर्थ घडल्यास त्यावर शासकीय अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा देखील देण्यात आलाय.
या जामठी गावामध्ये आज जे समितीचे अध्यक्ष या गावातील अ, सर्व गावकऱ्यांना मला निवड केलेली आहे. या समितीचे अध्यक्ष आणि जे माझ्यासोबत जे समिती तयार झालेली आहे, या गावातील सरपंच आणि जे अ, ग्रामसेवक आहेत यांच्या माहितीनुसार अ, यांनी मला अ, यांनी मला हे दिलं आहे की तुम्ही अध्यक्ष या महिलांचे राहा आणि या महिलांना न्याय द्या. जर का या महिलांना न्याय भेटला नाही तर आम्ही सर्व महिला या रस्त्यावर उतरणार आहे आणि एकदम आक्रोशमध्ये आंदोलन छेडणार आहे. जर या गावातील स्पष्ट दारू बंद झाली पाहिजे एवढंच सांगते आणि या दारूवाल्याला सगळ्याला आव्हान करते की जर दारू विक्री बंद नाही झाली, पोलीस प्रशासनाला सुद्धा मी हेच सांगते, जर दारू बंदी नाही झाली तर आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर उतरणार आहे आणि आंदोलन छेडणार आहे.
ते समिती निवडलेली आहे. याच्या अगोदर आम्ही केसेस केल्या सर्व ते तरी बी काही दारू बंद झाली नाही. जर आता याच्या पुढे जर आम्ही समिती जी निवडलेली आहे, आम्ही जर पकडून दिलं त्याच्यावर पोलीस निरीक्षक ते काय कारवाई करणार? तर ते तसं आम्हाला जसं ठराव द्यावं किंवा आम्ही आता बंदी करणार आहे, याच्यापुढे यांना दारू भेटत नव्हती, आता आम्ही पकडून देऊ त्यांना दारू, असं आमचं सर्वेचं म्हणणं आहे.
नाव कंप्लेंट करते आणि आजच्या स्वामी आठून दारू आठली बंद केली आणि तिकडे जाऊन विकतो नाक्यावर दारू. एक रुपया आमच्या सारख्याच्या घरात येत नाही. मग काय आम्ही असंच करत बसू का? घडी घडी दारू बंद करा आणि घडी घडी ते लोक चालू करता, मग तेच काम करत जा का?
पण छोट्या छोट्या मुली होत्या, पण मी मोठ्याला केल्या आहेत त्यांना बिना बापाच्या बिना बापाच्या मुलांना काय हे पडतात त्यांचं त्यांना माहिती आहे, कसं जगावं लागतं आणि कसं व्हावं लागतं त्या बाईंना पण माहिती आहे.
गावात दारू बंद झाली पाहिजे, कारण आम्ही दारू बंद करण्याच्या हिशोबाने म्हणायला लागलं तर ते लोक आम्हाला चॅलेंज करता की बुवा तुम्ही दारू बंद का करू शक करू शकत नाही, तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही, आम्ही करू विकूच, असे याचं म्हणणं आहे. हे आम्हाला धमकी देता, तुमच्याकडून जे होतं ते करून घ्या, असं आमचं बोलणं आहे की बा दारू बंद झाली पाहिजे. बोदवड पोलीस स्टेशन काही तिच्यावर कारवाई करत नाही, याच्यापुढे आम्ही आमच्या हिशोबाने कारवाई करू.
याच्यापुढे
आधी एक जवान ग्रुप भरला, त्या दिवसापासून आम्ही दारू बंदी करायच्या मागे आहे. त्या बंदी केली पण त्याचा काही अजून फरक पडत नाही. माझ्याकडे खूप महिला येतात की बा तुम्ही दारूबंदी करा, पण आम्ही दारूबंदी करायला आज ग्रामसभा घेतली आहे. शंभर दीडशे बाया आल्या आहे, त्यांच्या सह्या पण झाल्या आहे. आता दारूबंदी जर नाही झाली तर पोलीस स्टेशन, जिल्हा परिषदला याचं सगळं कारवाई करून, जर नाही पण झाली सगळ्या बाया आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
बस, ओके.
तुम्ही काय
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.